प्रश्न पहिला, कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंटर आयोगापुढे कोणी साक्ष दिली? Option 1 Rajshri Shahu Maharaj, option 2 Vitthal Ramji Shinde, option 3 Mahatma Phule, option 4 Mahatma Gandhi. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 3 महात्मा फुले. प्रश्न दुसरा, दलित उद्धारासाठी धर्मांतराचा मार्ग कोणी स्वीकारला? Option 1 Bhaskar Jadhav, option 2 Mahatma Phule, option 3 Maharshi Karve, option 4 doctor Babasaheb Ambedkar. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे, शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे मराठीत विकार विलसित असे भाषांतर कोणी केले? Option 1 Lokmanya Tilak, option 2 Gopal Ganesh Agarkar, option 3 Mahadev Govind Ranade, option 4 Gopal Krishna Gokhale. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 गोपाळ गणेश आगरकर. 1875 साली आर्य समाजाची स्थापना कोणी केली? Option 1 Swami Dayanand Saraswati, option 2 Raja Rammohan Roy, option 3 Ramakrishna Paramahansa, option 4 Swami Vivekananda. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 स्वामी दयानंद सरस्वती. भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या वर्षी करण्यात आला? Option 1 1960, option 2 1965, option 3 1970, option 4 1976. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 1976. पुढचा प्रश्न आहे, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? ऑप्शन 1 विधेयक, ऑप्शन 2 मागणी, ऑप्शन 3 ठराव, ऑप्शन 4 नियम. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 विधेयक. महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? ऑप्शन 1 धारवाड श्रेणी, ऑप्शन 2 गोंडवन श्रेणी, ऑप्शन 3 विंध्ययन श्रेणी, ऑप्शन 4 कडप्पा श्रेणी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 गोंडवन श्रेणी. प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते? ऑप्शन 1 पाने, ऑप्शन 2 हिरवी खोडे, ऑप्शन 3 थोड्या प्रमाणात फुले, ऑप्शन 4 वरील सर्व.
उत्तर आहे ऑप्शन 4 वरील सर्व. तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील पाने, खोडे आणि फुलांमध्येही होते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी उष्णतेवर संशोधन करून ती एक शक्ती असल्याचे दाखवून दिले? Option 1 Michael Faraday, option 2 Benjamin Thompson, option 3 John Walker, option 4 Edison. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 बेंजामिन थॉम्सन. खालीलपैकी कोणते इंधन हायड्रोकार्बनचा स्रोत नाही? ऑप्शन 1 लाकूड, ऑप्शन 2 नैसर्गिक वायू, ऑप्शन 3 गॅसोलीन, ऑप्शन 4 कोळसा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 लाकूड. देशातील पहिले बाल न्यायालय कुठे स्थापन करण्यात आले आहे? Option 1 Mumbai, option 2 Kerala, option 3 Kolkata, option 4 Delhi. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 4 दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? Option 1 Jalgaon, option 2 Solapur, option 3 Kolhapur, option 4 Sangli. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 3 कोल्हापूर. शुगर बेबी ही जात पुढीलपैकी कोणत्या पिकाची आहे? ऑप्शन 1 आंबा, ऑप्शन 2 कलिंगड, ऑप्शन 3 डाळिंब, ऑप्शन 4 मोसंबी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 2 कलिंगड. गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी उभारण्यात आले आहे? Option 1 1905, option 2 1907, option 3 1917, option 4 1911. उत्तर आहे ऑप्शन 4 1911. तर गेटवे ऑफ इंडिया ही दक्षिण मुंबईमधील एक इमारत आहे. 1911मध्ये पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी यांनी भारताला दिलेल्या भेटीचे स्मारक म्हणून ही भव्य कमान बांधण्यात आली होती. याची पायाभरणी 31 मार्च 1913 रोजी करण्यात आली आणि 1914 मध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली. हिची रचना इंडो सारासेनिक शैलीत केली गेली आहे. त्याचे 16व्या शतकातील गुजराती स्थापत्यांतील काही नमुनेही आढळतात. बेसाल्ट दगडांनी बांधलेली ही कमान 26 मीटर उंचीची आहे. कोणत्या महोत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव उत्सव म्हणून घोषित करण्यात आले आहे? Option 1 Ganeshotsav, option 2 Navratri, option 3 Diwali, option 4 Mahashivratri.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन 1 गणेशोत्सव. तर महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केले आहे. या घोषणेमुळे राज्यातील गणेश मंडळांमध्ये आणि गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सरकारची ही भूमिका गणेशोत्सवाच्या पारंपरिक आणि भव्य आयोजनाला प्रोत्साहन देणारी ठरणार आहे. महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा 1893 रोजी लोकमान्य टिळकांनी सुरू केला. त्यापूर्वी घरोघरी हा उत्सव सुरू होता. महाराष्ट्र राज्याचा गौरव आणि अभिमान असलेला गणेशोत्सव हा आता महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.